मला कृषी खाते घेण्यासाठी आग्रह केला छगन भुजबळ माणिकराव कोकाटे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यावर निर्णय घेतात मी अधिक बोलणं योग्य राहणार नाही रहा कृषी खातेवाद याआधी देखील अनेक कृषी मंत्री राहिले आहेत देशाचे कृषी मंत्री म्हणून शरद पवार यांनी देखील काम केलं आहे त्यामुळे कुठल्या खात्यात काही अडचण राहत नाही विरोधकांचं काम आहे त्यामुळे ते राजीनामा मागतात मालेगाव बॉम्बस्फोट निकाल गेल्या पंधरा दिवसात दोन बॉम्बस्फोट प्रकरणी निकाल लागलेत पंधरा ते सतरा वर्ष तुरुंगात राहिल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की त्यांचा काही दोष नाही साध्वी आणि इतर सात ते आठ वर्ष जेलमध्ये राहिले मला कळत नाही लोक अनेक वर्ष जेलमध्ये राहतात आणि नंतर सांगतात त्यात तथ्य नाही पोलीस चौकशीत काहीतरी गडबड आहे न्यायव्यवस्थेत बदल करण्याची गरज आहे का याबाबत सगळ्यांनी विचार केला पाहिजे आयुष्यात सात ते सतरा वर्ष मी स्वतः दोन सव्वा दोन वर्ष गेलो किती मनस्ताप त्रास होतो हे नुकसान होतं शारीरिक मानसिक आर्थिक नुकसान होतं मला थोडे विचित्र वाटते त्यांना मध्ये का ठेवले कोर्टाचा निकाल मान्य केला पाहिजे पंधरा ते सतरा वर्ष लोकांना आठ ठेवा नंतर सांगतात निर्दोष आहेत याला जबाबदार कोण त्याचा आयुष्याची धुळखान धूळधान होते हा वेगळा प्रश्न समाज आणि देशापुढे मोठा प्रश्न निर्माण झालाय तपास यंत्रणा कोर्टानं प्रत्येक गोष्ट पडताळून पाहिली आहे चुकीचे माणसे पकडले वेगवेगळ्या संस्था आहे कधी इकडे इकडचे कधी दिल्लीचे तपास करतात अजूनही लोकांचा विश्वास न्यायव्यवस्थेवर आहे दत्तमामा भरणे दत्त मामा भरणे देखील वस ग्रामीण भागातून आलेले आहेत का नाही न्याय देऊ शकणार ते देऊ शकतील ज्यावेळी आम्ही भाजप शिंदेसोबत सरकारमध्ये आलो त्यावेळी अजित पवारांनी अर्थ खाते घेतले त्यावेळी माझ्या पुढे सर्व खाते ठेवले मला कृषी खाते घेण्यासाठी आग्रह केला मोठे खाते घेतले खूप आग्रह केला पण ग्रामीण भागातील लोकांना द्या हे मी सांगितलं माझं आयुष्य मुंबईमध्ये गेलं आहे मी शेतकरी प्रश्नावर मागे उभे राहतो पण त्याची बारीकसारीक माहिती देणारे माणसे ग्रामीण भागात असतात त्यामुळे भरणे मामा न्याय देतील भरणे मामा ग्रामीण भागात राहिलेले आहेत ते जास्त न्याय देऊ शकतात भरणे मामा यांना अडचण येईल असं वाटत नाही प्रत्येक खातं महत्त्वाचं असतं प्रत्येक खातं हे चांगलं आहे आपण कसे काम करतो यावर अवलंबून आहे महायुती घटक पक्ष टार्गेट असे नाही काही वेळा बी जे पी पक्षातील लोकांना टार्गेट केलं जातं आहे याबाबत मी फार बोलणे योग्य नाही आमच्याकडे सुद्धा यवलाचे ई व्ही एम तपासले जात त्यात काही अढळले नाही हे खरे आहे त्यात काही चुकीचे नाही आले काय होणार आहे त्यांचा राजीनामा अशी मागणी पूर्ण विरोधी पक्ष जे आहेत त्यांचं कामच आहे हो सरकारच्या विरुद्ध त्या त्या कुठल्याही निर्णयाच्या विरुद्ध बोलणं त्याच्यामध्ये नवीन काय आहे आम्ही विरोधी पक्षात होतो त्यावेळेला आम्ही सुद्धाच करत आहे सरकारच्या विरुद्ध बोलणं त्यांना धारेवर ठेवणं हे तर खरं विरोधी पक्षाचं काम आहे मालेगाव बॉम्बस्फोटचा काल निकाल लागला सगळे आरोपी निर्दोष सुटलेले आहेत परंतु त्याच दरम्यान एक अधिकारी होते, ते होते ते की त्यांनी असं सांगितलं इन्स्पेक्टर होते त्यांनी सांगितलं की परमवीर सिंग यांनी मोहन भागवत यांना पकडून आणा अशा स्वरूपाचे त्यांना आदेश दिले होते असे त्यांनी माहिती दिली सर गेल्या पंधरा दिवसामध्ये दोन बॉम्बस्फोटच्या संदर्भामध्ये निकाल लागला एका बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये तर त्यांना पकडण्यात आलं होतं ते पंधरा सतरा वर्ष जे आहेत तुरुंगात राहिले आणि नंतर त्यांना सांगण्यात आलं की त्यांचा काहीच दोष नाही आता इथे सुद्धा आहे या कर्नल पुरोहित असतील साधवी साधी प्रज्ञा प्रज्ञासिंह प्रज्ञा सिंह सिंह ठाकूर हे सुद्धा जे आहेत सात आठ वर्ष जे आहेत जेलमध्ये त्यांना पण राहावं लागलं अडचणीतून जावं लागलं आणि नंतर साहेब सांगतात की त्याच्यात काही तथ्य नाही मला हे कळत नाही की लोक जेलमध्ये राहतात आणि नंतर सात सात दहा दहा वर्ष आतमध्ये राहिल्यानंतर त्याच्यामध्ये तथ्य नाही अशा रीतीचा हे तर पोलीस चौकशीत काहीतरी गडबड आहे चुकीचे लोक पकडले आणि अधिक काळ राहण्यासाठी जे लाभ राहावं लागतं त्याच्यामध्ये असं वाटतं की आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये कुठेतरी काही बदल करण्याची आवश्यकता का आहे का याचा विचार सगळ्यांनी करण्याची गरज आहे तर आयुष्यातील सात वर्ष दहा वर्ष सतरा वर्ष मी स्वतः गेलो सव्वा दोन वर्ष किती मनस्ता किती त्रास किती केसेस आणि शेवटी सांगतो की काय नाही तर हे जे नुकसान जे होतं शारीरिक मानसिक आर्थिक समाजामध्ये सुद्धा ते घरातील लोकांना त्रास होतो आणि नंतर जे आहे म्हणजे मला थोडंसं विचित्र वाटतं या सगळ्याच्या बाबतीमध्ये एवढे वर्ष जे आहे त्यांना जेलमध्ये काठवत हा विषय जो आहे माझ्या मनात पण एक कोर्टाचा जो निकाल लागला तो तो मान्य करायलाच पाहिजे अपेक्षित काय अपेक्षित म्हणजे असं आहे की तुम्ही पंधरा वर्ष सतरा वर्ष दहा वर्ष लोकांना आत्मनं ठेवा आणि नंतर सांगा की तुम्ही निर्दोष आहे म्हणजे काय याला जबाबदार कोण त्याच्या आयुष्याचे धूळधान होते त्यांच्या त्यांची प्रगती कोणते त्रास होतो जेलमध्ये सामाजिक आर्थिक मानसिक सगळा त्रास त्याला जबाबदार कोण आहे हो। प्रश्न जे समाजापुढे जे आहे त्याच्या पुढे मला आहे असं मला वाटायला लागलं पण एस सारखी एस एन एसबीआय सारख्या यंत्रणांनी चौकशी केली या सगळ्यात चांगल्या यंत्रणा म्हटल्या जातात अशा पद्धतीने जर होत असेल तर मग या प्रश्न निर्माण आहे मला पुढचं काय मला माहित नाही मला एवढंच म्हणायचं आहे की एक तर कोर्टाने पडताळून पाडलेली आहे त्याच्यानंतर निर्णय आला तो मान्य करायला पण मग चुकीची माणसं पकडली गेली ती कोणी पकडली आता वेगवेगळ्या संशया कधी इकडचे पोलीस काम करतात कधी दिल्लीतले पोलीस सेंट्रल गव्हर्नमेंटचे पोलीस काम करतात ते करतात काय मग त्याची काही जबाबदारी कोणाची फिक्स करणार निर्दोष सुटतात त्यांच्या आयुष्यात जे आहे गेलेले वर्ष कोण करत साध्वी प्रज्ञासिंग पण हे सांगत होतं की आम्हाला याच्यामध्ये संपूर्ण प्रकरणामध्ये अडकवण्यात आलेलं आहे अडकवलं जात आहे म्हणजे यंत्रणा कुठल्या वेगळ्या हेतून काम करते असं वाटतं का आता हे ठीक आहे ते सुरू झाले परंतु अजूनही लोकांचा विश्वास जो आहे हा न्याय व्यवस्थेवर आहे आणि न्याय व्यवस्था अजूनही चांगल्या प्रकारे काम करते आहे आणि म्हणून लोकांना न्याय मिळतो आहे धनुंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात यांचा कमबॅक होऊ शकतो का कारण लॉबिंग केलं जात आहे त्यांनी दोनदा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली काय वाटते मला का त्याच्याबद्दल काय कळत पण नाही मी वर्तमानपत्रातून वाचतो त्यांनी भेट घेतली त्यांनी भेट घेतली शेवटी मगाशी त्याचं उत्तर मी दिलेलं आहे ते उपमुख्यमंत्री त्या पक्षाचे त्या घटकाचे मुख्यमंत्री बसून ठरवतात काय करायचं कोणाला नेमायचं कोणाला काय खातं द्यायचं कोणाला बाजूला ठेवायचं त्याच्याबद्दल मी काय उत्तर देणार क्षम आहेत ते न्याय देऊ शकतात असं वाटतं आपल्याला ते सक्षम आहेत आणि न्याय देऊ शकतात असं वाटतंय का असं आहे की भरणे मामा ले ले अग, अग, सुद्धा ग्रामीण भागातून आलेले आहेत ते का नाही न्याय देऊ शकणार ज्या वेळेला आम्ही ह्या सरकारमध्ये आलो प्रथमतः बी जे पी शिंदे यांच्याबरोबर त्यावेळेला मला अजितदादा सुद्धा जे आहेत जी खाती वाटायला आली होती फायनान्स त्यांच्याकडे घेतल्यानंतर बाकीचे खाते माझ्याकडे ठेवली आणि तुम्हाला पाहिजे ते खातं घ्या तर मी जेव्हा चर्चा करतो त्यांनी मला खूप आग्रह केला हे खातं बुट आहे चांगलं आहे घ्या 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 खूप आग्रह त्यांनी माझ्या पण माझं मत असं होतं की ज्याचं बालपणापासून जो ग्रामीण भागामध्ये राहिलेला आहे क्रमांक राहिलेला त्याला त्याची जास्त माहिती आहे तर त्यांच्याकडे ते खातं गेलं पाहिजे आता माझं काय माझं तर गेलं पाहिजे आता माझं काय माझं तर अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य मुंबईमध्ये गेलं मुंबई महापौर आमदार आणि आहे माझी शेतीवाडी आहे मी शेतीवाडी करतो जवळजवळ मुलगांची पण आमची होती आतासुद्धा जे आहे सत्तरपासून मी काही शेती घेतल्या ते करतो पण तरीसुद्धा ती माहिती हां शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी नेहमी त्यांच्या पाठीमागे उभं राहतो असं राहिलं पाहिजे प्रत्येक प्रत्येकाने राहिलं पाहिजे पण खातं सांभाळताना त्याची बारीक सारीक माहिती असते माणसं ग्रामीण भागात आपल्याला नेते जास्त सापडू शकतं की जास्त न्याय देऊ शकतं असं नाही की मी सांभाळू शकत नाही मग ते जास्त न्याय देऊ शकतील असं माझं म्हणणं आहे पण ठीक आहे ना भरणे वापरसुद्धा ग्रामीण भागातली आहे त्यामुळे मला असं वाटतं काही अडचण येण्याची गरज नाही असं प्रत्येक खातं हे महत्त्वाचं आहे ज्या वेळेला मला हे खातं मिळालं कुठलं पुरवठा अन्न पुरवठा वगैरे संरक्षण त्यावेळेस मी मीडियाने हे सांगितलं बघा मुजबरांची अवनती झाली त्यांना हे खातं मिळालं त्यांना खालचं खातं मिळालं पण मला समाधान आहे की चोपन हजार दुकानांच्या माध्यमातून आज साडेसात आठ कोटी लोकांना व्यवस्थित धान्य पुरवतो आपण आणि विशेषतः करोना काळातसुद्धा सुद्धा वेळेला सगळं काही बंद होतं फक्त पोलीस हॉस्पिटल चालू होते त्या तिसरं आणखीन एक डिपार्टमेंट चालू होतं ते म्हणजे अन्न नागरी पुरवठा खातं म्हणजे माझं तुम्हाला माहिती आहे की इथे सात आठ लोक बसलेले मुंबईत सात आठ लोक बसलेले आणि प्रत्येक तालुक्यात खेड्यात असलेल्या अडचणी सोडवत सोडवत सगळीकडे आम्ही अन्नधान्याचा पुरवठा केला मोदी साहेबांनी डबल तांदूळ दिले तोही पुरवठा केला अर्थात ते सर्व शहर जे आमचे जसं अधिकारी आणि कार्यक कार्यकर्ते सगळ्यांनाच आहे त्याप्रमाणे ते आमचे जे हा मापाडी बंधू आहे ते जे लोढी गणलोडी करतात ड्रायव्हर्स आहेत दुकानदार आहेत त्या सगळ्याला दिसल्या जातात आणि कुठेही तक्रार आली नाही सगळीकडे जे आहे आणि त्यावेळेला समाधान वाटलं अरे ह्या एवढ्या मोठ्या संकटामध्ये आपण राज्याची लोकांची सेवा करू शकलो हेच तर याच्यासाठी तर, सर आपल्याला मात्र उद्भवायचं आहे तर प्रत्येक खातं हे चांगलं आहे तुम्ही त्या खात्यामध्ये कसं काम करता हे महत्त्वाचं साहेब गेल्या काही दिवसांपासून महायुतीमधले दोन मित्रपक्ष त्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्या मंत्र्यांना आणि यांच्या नेत्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातं आहे त्यांचेच व्हिडिओ बाहेर येत आहे त्यामागे महायुतीतल्याच मित्रपक्षांचा हात आहे अशा प्रकारची चर्चा सुरू आहे नेमकं असं वाटतंय असं असू शकतं एकमेकांमध्ये स्पर्धा सुरू झाली आणि ह्या स्पर्धेतूनच हे व्हिडिओ विरोधकांकडे जात आहे त्यातून ते बाहेर येत आहे काही वेळेला जे आहे ते बी जे पी पक्षातल्या स्वतः लोकांना थोडंफार टार्गेट केलं जातं हे मी तुम्हाला काही सांगायला नको ना म्हणतो वेगवेगळ्या आणि परत या सगळ्यांना जे आहे जास्त उजाळा देण्याचं काम आपणच करत असत त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दलसुद्धा काही तक्रार करायचं काही कारण नाही आहे परंतु ठीक जे आहे ना जे थोडेसे जे गहाळ वागतील अधिक काय त्यांना अधिक त्रास होत असतो

ही होत असं वाटतं मी ज्याला उपमुख्यमंत्री आणि पर्यटन मंत्री असेल त्यावेळा जपान जे आमचे त्यावेळेला नाही मी महापौर होतो मुंबईचा त्यावेळेला मुंबईचे दोन हत्ती आम्ही जपानला दिले होते आणि त्यांनी जे आहे एक मोठी जपानी गार्डन जे आता वीर जम आता उद्यान म्हणतो भायखड्याचं किंवा त्याला आमच्या तिकडच्या भाषेवर राणीचा भाग म्हणतो आणि व्हिक्टोरिया राणीच्या नावानतो तिथे त्यांनी जपानी गार्डन बनवले आणि मग त्या तिकडच्या त्या हत्ती हत्ती आणि हत्ती त्यांनासुद्धा अतिशय मोकळेपणाने आणि स्वतः पाहून ठेवत आहेत एअर कंडिशनिंग अमू तमो धुणं पाणी तंत्र सगळं व्यवस्थित मोकळेपणा फिरणं मला कल्पना आहे त्यांनी हत्ती ते नेता आहे आता यांच्या काय कशावरून अडचण आहे याची मला तर जास्त काही कल्पना नाही आहे पण मग त्या बदल्या बदल्यामध्ये कोल्हापूरमध्ये जिकडून तो हत्ती नेता आहे त्याच्या बदल्यामध्ये काय घेऊन काही येतात असं काय आहे का, का ते मला काय खरं म्हणजे मला याची पूर्ण कल्पना नाही आहे परंतु आता या काय चित्ता आपण कुठून आणले आहे आणले ना परदेशातून आणलं आहे मोदी साहेबांचे तर हे थोडंसं देवाणघेवाण होत असते हा विरोध का आहे त्याच्यामध्ये काही कारण असू शकतात त्या कारणाची जे आहे सोडून जे कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत हे करते साहेब ई व्ही एममध्ये मध्ये फेर तपासणीचे अर्ज आलेले होते ज्यामध्ये येवला मतदारसंघाचं देखील ई व्ही एमची फेर तपासणी केली आणि राज्यातलं आठ ठिकाणी कुठेही काही अडून आलं नाही पुन्हा एकदा व्ही एमच योग्य होते असं स्पष्ट आहे हो आमच्या इथे सुद्धा एवल्यामध्ये सुद्धा दोन ते चट दो आले ते कुठले तरी पेटी त्यांनी सांगितली त्याप्रमाणे ते खोलले सुद्धा प्रतिनिधी तिथे गेले होते आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळे आकडे पकडे सगळे सगळं चेकिंग झालं याद्याचेक झालं सगळं काय झालं आणि काहीच निघालं नाही हे खरं आहे जे टीका करतात त्याच्याबरोबर हे पण आहे तर काय करणार त्याला दुसरं काय अध्याल केलं तुमच्या समोर तुम्ही सांगितलेली तुम्ही निवड केली त्याप्रमाणे अजित पवार यांनी आज पी डी सी सी बँकेच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सल्ला दिला की कुठेही जाऊन चौफुल्यावर वगैरे जाण्याचा प्रकार करू नका धाय धाय काय गोळीबार वगैरे असं काही करू नका एकूण शंकर मांडेकर प्रकरणात ते चिडले सगळे तर काय वाटतं सगळे एकूणच असं काय पक्षप्रमुख आहे अजितदादा देशाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आपल्या कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आपल्या कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे त्यांचं करन... कारण काही नेत्यांमुळे असेल काही आमच्यासारख्यांमुळे असेल किंवा कार्यकर्त्यांमुळे असेल जर काय अडचणीत असं काही झालं तर त्याचा दुष्परिणाम किंवा टीकेला पूर्ण पक्षाला उत्तर द्यावं लागतं त्यामुळं असं काही करू नका हे सांगणं ज्येष्ठता त्यांचे जे आहे अध्यक्ष म्हणून आणि ज्येष्ठ नेते आहेत ते त्यांचा तो अधिकार आहे आणि ही अशा रीतीची जे आहे काही दिवसापूर्वी फडणवीस साहेबांनी सुद्धा असंच मार्गदर्शन केलं आमदारांना यांना त्यांना सगळ्यांनी केलं ना हे नाही हे करा हे नाही हे करा असं वेळोवेळी साहेब तर नेहमी करत असं सगळे असे मार्गदर्शन प्रश्न मेहबूब मुजावर नावाचे ते एटीएसचे पोलीस निरीक्षक होते तर त्यांनी आता असा कोर्ट केलेला आहे की मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी सिंग तत्कालीन अधिकारी होते तर त्यांनी मोहन भागवत यांना धरून आणा असे त्यांना आदेश दिलेले होते मेहबूब मुजावर नावाचे एटीएसचेरीक्षक यांनी सांगितले एटीएसचे तत्कालीन वरिष्ठांनी सांगितलं होतं मोहन भागवत यांना धरून आणा या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये कल्पना नाही ते खरोखर असं सांगितलं नाही सांगितलं काय त्याच्या संबंधित जे काही यंत्रणा असतील ती त्याचा विचार शेवटचा प्रश्न नाशिक जिल्ह्याचा सात महिने सरकार स्थापन करून झालेलं आहे नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नाही आहे जिल्हा नियोजन समितीची जी वार्षिक बैठक आहे ती रखडली आहे अनेक आमदारांची कामं पत्र त्यात पडलेली आहे ते कामं होत नाही पालकमंत्री नसल्यामुळे ती बैठकही होत नाहीये मला स्वतःला कसं काय वाटत नाही कारण तुम्हाला कल्पना आहे की अगदी सरकारसुद्धा बरखास्त झालं आणि राज्यपालांचं किंवा जे काय म्हणतात ना राष्ट्रपती राजवट आले तरी अखेर राज्य चालतंच आहे ना त्याच्यामुळे जे आहे सरकारी अधिकारी जे आहेत ते काम करतच असतात जे काही बसले जाते थोडंसं कमी जास्त होतं आणि आम्ही त्यांना आमच्याकडे आजही आम्ही सुद्धा पाठवतो की बाबा असं करा चार आम्ही गोष्टी सांगतो एखादी गोष्ट त्यांना ठीक वाटते दोन तीन नाही वाटत ठीक आहे आणि हो ज्यावेळेला योग्य वेळ अशी येईल त्यावेळेला जे आहेत मुख्यमंत्री इतर जे आहेत नेते आहेत ते निर्णय घेते धन्यवाद सर